नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. महाराष्ट्र राज्य सरकारी योजनांचा प्रचार करणे आणि महाराष्ट्रातील जास्तीत जास्त नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेता यावा यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री योजना दूत या पदासाठी पन्नास हजार रिक्त जागांसाठी भरती आयोजित केली असून मुख्यमंत्री योजना दूतसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. येथे आपण मुख्यमंत्री योजना दूतसाठी अर्ज कसा करायचा ते जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट, नोकरीविषयी आणि महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. मुख्यमंत्री योजना दूत. महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री योजना दूत या पदासाठी पन्नास हजार रिक्त जागा भरण्यासाठी मोहीम जाहीर केली आहे. या उपक्रमाचा उद्देश राज्याच्या योजनांचा प्रचार करणे आणि जनजागृती करणे आणि अधिकाधिक नागरिकांना त्यांचा लाभ मिळण्याची खात्री करणे हा आहे. yojana doot bharti दोन हजार चोवीस साठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. निवडलेल्या उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील आणि त्यांना दहा हजार इतका मासिक पगार मिळेल. मुख्यमंत्री योजना दूत भरतीसाठी पात्र उमेदवार ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. योजना दूत भरतीसाठी महाराष्ट्र राज्य सरकार तीनशे कोटी इतका खर्च करणार आहे आणि या भरती अंतर्गत राज्य सरकारकडून राज्यातील बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण पक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजना दूत याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजना दूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येकी दहा हजार रुपये प्रति महिना एवढे मानधन देण्यात येईल. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल. आता मुख्यमंत्री योजना दूत निवडीसाठी पात्रतेचे निकष काय आहेत ते बघूया. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षे इतकी हवी. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडे मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार लिंक असावे, जेणेकरून डीबीटीद्वारे डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जे मानधन आहे ते जमा होणार आहे. मुख्यमंत्री योजना दूतासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहे ते बघूया. मुख्यमंत्री योजना दूतसाठी अर्ज करताना आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्रे इत्यादी.
अधिवासाचा दाखला, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र भरून द्यायचे आहे. मुख्यमंत्री योजना दूतसाठी कुठे अर्ज करायचा ते बघूया. मुख्यमंत्री योजना दूतसाठी अर्ज करण्याची ज्यांना इच्छा आहे त्या उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करायची आहे. ती वेबसाईट रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in अशी आहे. तिथं जाऊनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर योजना दूतांची निवड प्रक्रिया कशी राहील ते बघूया. माहिती आणि जनसंपर्क कार्यालयामार्फत उमेदवारांची नोंदणी आणि अर्जाची तपासणी ऑनलाईन केली जाईल. अधिसूचनेत नमूद केलेल्या पात्रता निकषांवर आधारित अर्जाचे पुनरावलोकन केले जाईल. कागदपत्रे पडताळणी होईल. ऑनलाईन तपासणीनंतर पात्र उमेदवारांची यादी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवली जाईल. जिल्हाधिकारी, सहाय्यक आयुक्त कौशल्य आणि रोजगार उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करतील, ज्यात शैक्षणिक आणि वय संबंधित प्रमाणपत्राचा समावेश आहे. जिल्हाधिकारी पात्र उमेदवारांसाठी शासकीय योजनाबद्दल अभिमुखता सत्र आयोजित करतील. जिल्हाधिकारी, सहाय्यक आयुक्त कौशल्य आणि रोजगार यांच्या समन्वयाने ग्रामीण भागात प्रति ग्रामपंचायत एक योजनादूत किंवा शहरी भागात पाच हजार लोकांमागे एक योजनादूत तैनात करतील. योजनादूत यांना दिलेले काम सरकारी सेवा मानले जाणार नाही. या नियुक्तीवर आधारित सरकारी नोकरीतील भविष्यातील कोणतेही दावे किंवा अधिकार त्यांना मिळणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे. ज्यांना ज्यांना योजनादूत व्हायची इच्छा आहे त्यांनी अवश्य अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता. तर अशी संपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तसेच आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करावा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर नोकरीविषयी किंवा महत्त्वपूर्ण माहितीविषयी व्हिडिओ येत असतात, त्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करायचे आहे. चला तर मग भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.